Media Marathi. For more updates subscribe now.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं MEDIA MARATHI या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. कीर्तन मराठी आता झालेला आहे MEDIA MARATHI. शेतकऱ्याची मुलगी आणि पहिल्याच प्रयत्नात UPSCच्या परीक्षेत पास झाली आहे. बीड जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा सध्या खोवला गेल्याची चर्चा महाराष्ट्रात सर्वत्र होत आहे. शेतकऱ्याच्या मुलीची गगन भरारी, घरीच अभ्यास करत पहिल्याच प्रयत्नात UPSCच्या परीक्षेत मिळवला यश. बीड जिल्ह्यातील एका शेतकऱ्याच्या मुलीने पहिल्याच प्रयत्नात UPSCच्या परीक्षेत मोठं यश संपादन केलंय. विशेष म्हणजे घरीच अभ्यास करत तिने हे यश मिळवलं आहे. श्रद्धा शिंदे असं तिचं नाव आहे. बघणार आहोत सविस्तर वृत्त. तत्पूर्वी तुम्ही मीडिया मराठीवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. एका शेतकऱ्याच्या मुलीने जिद्दीच्या बळावर पहिल्याच प्रयत्नात केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच UPSCच्या परीक्षेत मोठं यश संपादन केलं आहे. घरीच अभ्यास करत तिने हे यश मिळवलं आहे. श्रद्धा नवनाथ शिंदे असं त्या मुलीचं नाव आहे. UPSCच्या भारतीय अभियांत्रिकी सेवा परीक्षेत ती राज्यात पहिली तर देशात 36व्या क्रमांकाने उत्तीर्ण झाली आहे. श्रद्धाचे वडील हे बीड तालुक्यातील लोणी शहाजहानपूर येथील असून अल्पभूधारक शेतकरी आहेत. श्रद्धा यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण बीडला झाल्यानंतर त्यांनी औरंगाबाद येथील शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयातून इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं आहे. 2018ला श्रद्धाने अभियांत्रिकीची पदवी घेतली होती. त्यानंतर तिने थेट दिल्ली गाठली व 6 महिने शिकवणी केली. त्यानंतर 2019च्या अखेरीला केंद्रीय लोकसेवा आयोगाने भारतीय अभियांत्रिकी सेवा परीक्षेसाठी जाहिरात प्रसिद्ध केली. श्रद्धा शिंदेंनी ती जाहिरातीचा फॉर्म भरला आणि जानेवारी 2020 या साली प्रिलिमिनरी परीक्षाही दिली. पहिल्याच प्रयत्नात आणि पहिल्याच परीक्षेत तिलाही यश मिळालं आहे. त्यानंतर तिने घरी राहूनच मुख्य परीक्षेची तयारी केली. ऑक्टोबर 2020 मध्ये झालेल्या परीक्षेचा निकाल डिसेंबर महिन्यात लागला. यातही तिला यश मिळाले. त्यानंतर मार्च 2021 मध्ये तिची मुलाखत झाली. या सर्व परीक्षांचे एकत्रित निकाल रविवारी जाहीर झाले. यामध्ये श्रद्धाने देशात 36वा क्रमांक मिळवला आहे. UPSCतून IAS, IRS, IPS सेवेत जाणाऱ्यांची जिल्ह्यातील उमेदवारांची संख्या मोठी आहे. मात्र मुलींमधून भारत अभियांत्रिकी सेवेत जाणारी श्रद्धा जिल्ह्यातील पहिलीच आहे. 2018ला इलेक्ट्रिकल इंजिनियर ही पदवी हातात घेताच तिने शिक्षण घेतलेल्या औरंगाबादच्या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाने तिला सॉफ्टवेअर इंजिनियर पदावर नोकरीची ऑफर दिली. मात्र तिला भारतीय अभियांत्रिकी सेवेत जायचे होते, त्यामुळे तिने ती नकार देत UPSCची तयारी केली. श्रद्धाच्या यशाविषयी वडील नवनाथ शिंदे म्हणाले की मी सर्वसामान्य शेतकरी आहे. लहानपणापासूनच श्रद्धाची शिकायची मोठी जिद्द होती. तिच्या शिक्षणासाठी मी खूप काही केलं. तिने या परीक्षेमध्ये मोठे यश मिळवले आहे. श्रद्धालाही मुलाप्रमाणेच सांभाळले असल्याचं नवनाथ शिंदे यांनी यावेळेस सांगितलं. मुलापेक्षा जास्त मी तिला समजत आहे, त्यामुळे खरंच असा भेदभाव करायची काहीही गरज नाही. लोक म्हणतात मुलगी आहे, 28 वर्ष झाले की लग्न करायचं, नको शिकवायचं, मात्र मी तसं केलं नाही. त्यामुळे आज माझ्या जीवनातला सर्वात मोठा आनंद माझ्यासोबत आहे, अशी प्रतिक्रिया श्रद्धाचे वडील नवनाथ शिंदे यांनी यावेळेस व्यक्त केली.
खरंच एक आनंदाची बातमी आणि अभिमानाची बातमी आहे. बीड जिल्ह्यातून तसेच औरंगाबाद येथे शिक्षण घेतलेली श्रद्धा शिंदे या आज UPSCच्या परीक्षेमध्ये यश संपादित करीत आहेत. महिलांसाठी, मुलींसाठी ही आनंदाची आणि गर्वाची बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात आम्हाला अत्यंत आनंद आहे. अशाच आणि यासारख्या असंख्य नवनवीन दर्जेदार उत्कृष्ट माहितीसाठी बघत रहा media Marathi.
Media Marathi. For more updates subscribe now.